एकदम 8 तास घेऊन ये. चल.
येळ.
सुंदर.
दाजी वर बसून वय.
हा, निवार बकरे बसले निवार झाले.
हा चल, हा हा थ्रो सुंदर या. सुंदर ये. चल ये. अयो मग आता असं करू. हो, बरं नुसतं उचल तू. म्हणजे इकडे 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 आड उचल, म्हणजे सरी निघाल जोरात.
आता सरी नाही काय नाही काढाय सरी होय हो दाजी,
यंत्र आणायचं.
असं होय. आता मामाने यांनी का करून घेतलं मस्त दुहेरी. आता सरी काढा, हे बाबाजी कारागिरी आहेत. हा तुम्ही सरी काढणार ना? आता वावरात चालले मी. तर आपल्या शेळ्यांना जे लिंबाचा पाला पाडला होता तर ते आपले वावर काहीतरी आता समजा त्याच्यात पीक करायचंय म्हणून ते पाला लिंबाचं डाळ जे पाडलेलं आहे ते गोळा करून वाहून न्यायचं आहे आम्हाला डोक्यावर. कारण इथलं जवळचं घराच्या जवळ जर असलं तर ते डोक्यावरच न्यायला लागतं. का तर ते शेतातनं गाड्या गोड्या काय येत नाहीत. सागर बी आमच्याबरोबर आलाय सरपणाला. काय रे सागर, अरे काट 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 मोडला असताना आताच सागरनी पळत यायचं आणि उडी मारायची मोरं, ते धरायचं आवरण खाली पाय.
आई खाया घेतलं आणि इथं दीदीने दिलं.
कुठं कोण दिदीनी वय कुठं गेली ती दिदी खाया नाही. समजा ते कोण चल काट येत काट येत क्वायटाचं काट चल पडेल. तर सुलान मी वाहतो या. तरी आपल्या वावरातलं लिंब जे येते हे दुसऱ्या शेतकऱ्याचं वावर आहे आणि ते आपल्या वावरातला लिंब आहे. त्याच्यामुळे ह्या शेतकऱ्याला आता काहीतरी पेरायचं असल्यामुळं मग आपला वाहून वर न्यायचा. तर त्या कोयत्याने अशा बारीक करून फांद्या त्या बांधाय बी परवडत्यात ना त्या.
हा, असं बारीक केलं म्हणजे बांधाय गावतंय ना, तसं बांधाय गावत नाही.
सागर तू बी काम करू लागतो ना आईला? बांधून बांधून होईल किती बी वजन.
आता मी डोक्यावर उचलून घेतलं, आत्याने दिलं माझ्या डोक्यावर. आता सुलाला उचलू लागलं. कसं एकामेकाला उचलू लागाय असल्यावर जरा जास्त पण जातं आणि पटापटा उरागतं पण. एकटं असल्या मग एकाच्या अवसाने बांधायला लागतं, त्याच्यात टाईम पण जातो.
वीज बारीक लाड पाहिजे होत्या पोत्या बित्याच्या आणायला पाहिजे.
पोती पाहिजे होती, पोती आलं ना व्यवस्थित.
आले थोडं पुढं.
आता घरी जाऊन बाई चुकलीला तेल टाका.
बर जड लागतंय बाई.
लागतंय ना वलय.
का तर मेंढरांनी पाला पण नाही नीट खाला शहरांनी त्याला. खाली मातीत पण पाय गाडत्यात, कारण वावर भुसभुशीत आहे. पोकाळ आहे वावर, पोकाळ. कसलं वावर आहे?
लोटारलं या पोकाळ झालं या.
लोटर फिरवलाय का? इथला काटा काढाय पाहिजे का? सागर मागाशी पळत आलता इथं. हे बांधावून असं वर खाली करायला लागतंय. वावरात पण चालताना पीक असं जपूनच चालायला लागतं कडने, नाहीतर ताण्या पिकावर पाय दिल्याच्या नंतर ते पीक मोडतं मग. त्यामुळं खाली बघून जपून असं वावरातनं चालायला लागतं कडने. गेवडा आहे वाघ्या, गेवडा कंचा ग वाघ्या ना? हो मला बी लागलाय दम. वर अंगठाने चढेन उतरताना वांगाळे. काय झालं?
मोर गेलं.
असं झालं का? घे नीट.
कारण वावर वर डोंगरावर घर आणि आपली डोंगराच्या पायथ्याने शेती. पहिलं आम्ही पाणी ह्याच वाटाने न्यायचो ह्या विहिरीहून दुडी भरून.
लय जड लागत असं, लय जड लागत असं.
हा लय बाया चढ तर लय होता, आता तरी माती वाहून वाहून कमी झालाय. आता त्यावेळेस चढ जीव आता वर चढ घेऊन वर दूड घेऊन जायचं. त्याला 10 वर्षे झाली. 10 वर्षापासून पुढं वरच डायरेक्ट पाणी नेलंय, पाईपलाईन नाही. 10 वर्षाच्या आधी इथनं डोक्यावर आम्ही पाणी न्यायचो. वारं सुटल्यामुळं बुडकं मागं करायचं आणि शेंड मोरं घ्यायचं, म्हणजे मग मागच्या बाजूला वजन जास्त पाहिजे का तर मागं जर शेंड ठेवलं ना हलकं तर मग ते पळावतं. तर सुलाला पण मागं चालली ती वजं घेऊन आणि मी चालली मोर. दिसतंय का ग?
दिसतंय.
असं फिरावत्या ते वाऱ्याने गुतलं वाऱ्याने नाही फिरावलं मला, बोराटीने ओढून घेतलं माग.
बोराटी
बोराटीचं कसं असतं, आधी म्हणते ये जवळ, मागं म्हणते कशाला आली, आणि मग धरून ठेवते ती. असंच का कसं का?
तसंच.
आता हे डोक्यावली वजे म्हणजे लय मोठा लेट.
खंडाळ्याचा घाट लागलाय का? बरं वाटलं का?
बरं वाटलं की चांगलं मानगुंड वाकडं झाले.
पाळी घातली ना आता मग काढायची सरी काढायची बेड,
मामाने दाजीने दुहेरी काकारलं
मग बेड काढायची.
आणि आता पाळी घालायचं कुळं जोडलाय तो झुपलाय.
कोण झालं की
तर आता पाळी घालून झालं की सरी काढायची. तर मामाने मिरचीला वावर तयार केले. काय लावायचे मामा?
मिरची लावायची.
मामा जेवलंच नव्हतं.
आम्ही बऱ्याच खेपा केल्या चांगल्या, आमच्या 10 एक खेपा झाल्या, 12 झाल्या वय, म्हणलं 10 झाल्या का काय.
12 झाले की. हा.
भरपूर लिंब पाडलेलं होतं, तर ते सगळं आम्ही वाहिलं आणि अजून 1-2 खेपा होत्या ना, ते आता आणाय चाललो या, कारण पटा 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 आणलं आम्ही, पण पाऊस पण येतो या. पाऊस आल्या वारा असल्यावर वारा नुसतं आम्हाला पळावतोय मोर ते वजं घेऊन. मोकळा असल्यावर नाही काय वाटत, पण ते वजं हातात असलं की डोक्यावर का हातात घेऊन आणायचं
डोक्यावर नाही, हातात घेऊन.
नाही, हातात डोक्यावर वजं असलं किती दाबून धरलं ना तरी ते बिंगावतं गारा गारा वारं. कसं काय वाटतं वाऱ्याचं?
चांगलं वाटतं वर जायला.
तिला चांगलं वाटतं, पण मला काय होतंय वारं पळवीत नेतं या, तिला नाही काय वाटत. आली सागरची स्वारी बघा. अरे देव देव, पॅक धरतोय दाबून, पाय धरतो माझा सागर. लय शेण आहे सागर, तू लय शेण आहे ना, शेण आहे ना.
मी पळतच.
तो पळतच येतो माझ्याकडं आणि मग खालनं पाय धरतो,
पाया पडायचं, पाया पडायचं.
पाया पडतो की तो पण पडतो ना बाळा पाया, तू करतो की पाया माझ्या. हा तर हिर पण फुल भरली या. या हिरीत आम्ही इथनं प्यायला पाणी डोंगरावर घेऊन जात होतो पहिलं. आ लाईट वय चालू करायची वय.
लाईट बघ ना.
हिरीला म्हणलं फुल भरली. मी बघते वाट, म्हणलं कवाच येते तू, गप्पा मारीत यायचं होतं जरा. बघ बरं आली वय. हा
नाही.
कितचा टायमिंग आहे? टाईम कितचा आहे लाईटीचा?
मलाच माहिती नाही.
आ
मलाच माहिती नाही का.
का बरं? चल एक वजं राहिले ना, वज बी जाऊन वाटतं दाजी. जिथली तिथं शेतकऱ्याला पण पाईपलाईन जोडायला लागतात. आता ह्यातलं मला काही समजणार नाही, सुलाला दाजीला यांना मामाला सगळं माहिती आहे. मला काहीच कळायचं नाही कोणचं पाणी कोणाला सोडायचं, कारण बघितलंच नाही. थांब की ग, किती राहिले आता? तर आता सगळं निघून झालं, फक्त एकाच वजं राहिलं या.
मला काय झालं?
काय गावलं? अरे फुलं आणलंय डाळिंबाचं तोडून का काय?
हा, आणि देवाला आणले.
देवाला होय. <laughs> देवाला सागरने फुलं आणलंय बरं का. बघू बघू कसले दाव,
आणि चांगलं त्यातलं.
त्यातलं चांगलं आणलंय का बघू नी. किती आणल्यात?
दोन.
दोन वय. <laughs> डाळिंबाचा बाग येतं ते सागरने देवाला फुलं आणल्यात या.
किती आणले?
हा दोन वय.
दोन. एवढं आणले.
होय तेवढी ना.
एवढे.
सागरच्या डोक्यावर एक वजं द्यायचं का ग?
काय ये.
घे रे सागा.
नाही.
दरवाज
नाही.
दर बाबा, दरवाज घे.
नाही. नाही.
हलकं आहे ना, थोडंच राहिलं होतं. मस्त आता सगळं सरपण वाहून झालं. तर चांगली एका एक वजे टाकले. सुला गेली जरा परत वावरात गायाला खाया आणायला. आता मी वजं टाकून घरी चालली. आत्या पण गेल्या पुढं आणि सुला गेली वजं टाकून माघारी. जरा वाड आहे तिथं खाली वावरात ऊसाचं, ते आणाय गेली. मला बी जरा आता घरी दुसरं काम आहे जरा, का तर सकाळी जरा थोडंसं मी पीठ मळलं या पोरांना जरा म्हणलं का नावलं करावं. दमलं आत्या.
काय आणि तो पाय लागला तोडून तोडून.
आत्याने पण लय मदत केली, ते तोडून दिलं म्हणून पटापटा उराकलं आणि बांधून उचलून ती लय मदत झाली, नाही तर मग लवकर उराकलं नसतं ते, मग लय टाईम गेला असता त्यात.
लांब लांब असल्यामुळे ते आणता नसतं ना आलं मग.
हा आणि वाऱ्याने पण मग जोक खाला असतं, ते आटोस बारीक केल्यामुळं ते पटापटा उराकलं आणि वजे बांधून आत्याने दिलं उचलून. सागर मनेला म्हणा दूध प्यायचं का? म्हणे तुला काय खायचंय दुधू?
तर काहीतरी चालली बाणाची तयारी. मग काय आहे तयारी आज?
आज तयारी होय
हा.
जरा. दाजी मला 2-3 दिवस झालं म्हणलं होतं वहिनी आपल्याला एक दिवस कानावलं करा, करंज्या करा. तर मग थोडंफार घरी मला भेटलं सामान आणि काय थोडंसं दाजी गावात गेलं होतं, मग आणाय सांगितलं मी.
हा.
मग सकाळी पीठ होतं पहिलंच घरी, तर ते सकाळीच पीठ मळून ठेवलं होतं.
आणि मग घेतलंय आता बनवायला कानावलं करंज्या.
होय, आज काय दिवसभर काय काम केलं मग?
दिवसभर वय दिवसभर काम केलं जरा आता आत्याने आम्ही सुलाने जरा ते तुम्ही डाळ पाडलेलं तुम्ही पाडायचं ना आम्ही ते वायाचं.
हा.
तुम्ही शहरा पाडलेलं ते आणलं आम्ही वाहून वावरातलं.
सरपण काटूक मग लागते ना तुम्हाला?
लागतंय की मग ते काय ते वावरातनं आणलं म्हणलं आता वावर बी पेरा बिरायची. मग ते वाहिलं पार 5 वाजेपर्यंत. मग 5च्या पुढं आलो घरी परत. आणि मग ह्या आपला रवा भाजून घेतला. आणि मग तिथनं पुढं दुसरं काय काम केलं थोडंसं. साखर आहे जरा, हे पिठे साखर 1 किलो गरा आहे आणि त्याला अर्धा किलोच्या थोडीशी पुढं आहे साखर. आणि खोबरं आहे 2 वाटे खिसून घेतले त्या. आता बनवायचं म्हणल्यावर ना माझं थोडं जास्त कमीच बनवायला पाहिजे.
लोकसंख्या पण आहे ना.
आणि 2-4 दिवस खायला बी पाहिजे उली उली.
साळत ना आले की त्यांनी मागायचं ना.
हा खसखसे भाजून चांगली वाटून घेतली पाट्यावर मी. सगळी तयारी करून ठेवली होती आधीच. म्हणलं आपलं संध्याकाळी मग तुला करते आता स्वयंपाक. मी म्हणलं बनवा इकडं आपलं हे. आणि हे याल दोडं येतं ते पण चांगलं बारीक वाटून घेतलं ते. चिमूटभर त्यात मीठ टाकून घेते. आता मस्त ते सगळं आपलं सामान टाकलेलं हलवून घेतलं मी. आता थोडं त्याच्यात दूध घालून घेणार आहे. दूध का घालायचं, समजा आपण कानावलं खाताने त्या करंज्या खाताने तोंडात जर टाकले त्याचा बाकोर मग खाताने बाहेर म्हणजे असा सांडतो. आणि मग हे असं जर दूध घातल्याच्या नंतर ते बाकराचा असा डायरेक्ट मस्त असा गोळा तयार होतो आत. तर मस्त दूध घालून आता त्याचा एक जीव करून घेतला. आता आपलं पीठ जे आहे ते जरा चोळून घेणार आहे. चांगलंच भिजलं या. ह्याच्यात थोडासा एक वाटीभर मी गरम मळला या मैद्याच्या पिठात. आता घेते लाट्या बनवायला. तर जरा मोठाच उंडा घेणार आहे मी.
सारण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त बी भरू शकतो आपण, पण एवढंच की आपली करंजी जी आहे त्याला सारण जर भरपूर भरलं ना तर खायला पण लय मजा येते. मग हे असं दाबून डायरेक्ट कापून घ्यायचं त्याला, कापल्याच जातं. तर मग ते मोठा जे उंडा घेतला होता ना त्यातला मटेरियल एवढा निघाला बाहेर. तर ही एवढाच उंडा पाहिजे महत्त्वाचा करंजी बनवायची म्हणलं तर, पण मी डबल घेतला होता. आणि ते आता आज्यात अशी काढून घ्यायची. तर अशा आता सगळ्या मी करंज्या बनवून घेणार आहे.
आता बरंच का
असल्या कामाला मदत तर लागते तेव्हा ते काम.
आधी बाणाने बनवलं कानावलं आणि आता आले सोला पण मदतीला, तर चालले दोघीच आता. आता बाकी सगळी झोपली,
सगळी म्हणजे पोरं सोरं सगळी झोपली,
आई दादा पण झोपली. दिवसभर माणसं कटाळते ते, काय नाही काय काम आहे शेतातलं.
दाजी गेल्या ते वावरात.
तो ग्या पाण्यावर गेलाय दाऱ्यावर, भिजवायला लागतेच.
मग काय शेतकऱ्याला, काय शेतकऱ्याला नाही तोटा कामाचा.
चाललेत ना कानावलं बनवायचं, असं काहीतरी बोलतं करायला लागते ना माणसाला.
चालले चालले बाबा.
कोणाच्या मनातलं काय, कोणाच्या मनातलं काय. होय बा नाही.
हो मग काय.
बिराजी काय म्हणला होता बिराजी?
दाजी म्हणलं होतं वहिनी मला करंज्या खायच्या ते करंज्या बनवा की.
होय.
हां तेव्हा मग म्हणलं बघितलं आणि सामान काय काय आहे. थोडंफार नव्हतं ते आणाय बी सांगितलं. मग
खरं तर मित्रांनो आपल्या महिलांना आपण चांगलं बोललं पाहिजे, चाललं पाहिजे, तरच महिला चांगलं काम करीत असतात.
चांगलं नाव वाजलं पाहिजे म्हणा,
<laughs> आता हसायला लागल्या बघितल्या, अशा महिलाला हसवायच्या. खरं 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 तर ज्या घरामध्ये आपल्या महिलांचा मान सन्मान करतात किंवा चांगली वागणूक देतात त्या घरामध्येच आपली म्हणजे लक्ष्मी नांदती.
चांगलं नाव वाजलं पाहिजे.
असं आहे. आपल्या महिलांना कधीच कोणी त्रास देऊ नये. दोन घरची नाते असतात तिची, सासर माहेर. होय बा नाही,
असतेत ना मग
तिला दुई कुठली नाते जपावं लागतात.
लागतेत ना.
तर बाण आहे मामाची मुलगी आणि सुला आहे आत्याची मुलगी. <laughs> होय पोरींनो?
हा
हा
हाय ना.
दोघी तशा नात्याने मेवण्याची ना. बघून कशी झाली
हे अशी. मस्त असा जाळ करून घेतला आणि कढई ठेवली. कढई बी चांगली गरम झाली आहे. आता तेल ओतून घेते. तर आता तेल बी चांगले गरम झाले. दाजी
हा,
बिराजी पण आले.
आलो.
आलो ना.
<laughs> आता अन्न बी जाते रे का?
हम्म.
आता हे बिराजीचं नाव आणि आमचं गाव आहे.
हा.
मग काय तर
<laughs> तर चालले व्यवस्थित लावून घ्यायचं कानावलं. गरमागरमच आहेत ना?
हम्म.
हा
गरम गरम भाजतंय.
दादाला आम्ही उठावलं आता. <laughs> दादा म्हणलं होतं की कानावलं तयार झाल्याच्या नंतर मला हाक मारा, पण बाणाने हाक मारायच्या नंतर उठलं दादा. आता पोरं झोपली ते सगळी.
पोरांची सकाळ लय मजा येणार आहे.
बिराजीचा म्हणजे आवडीचं खाया म्हणजे कानावलं. <laughs>
खरंय
हा
हा.
खरंय.
त्यामुळे आता बाणाने बनवलं मस्त बाकी.
झालं बाय तळून. तुम्ही पण बसा की.
आम्ही पण बसतो आता.
ये इकडं.
बाणाने रात्रीच बनवलंय कानावलं.
11:30 11:45 झाले ते.
हा
11:45 वाजले ते.
किती पण तुपच बनवते राव, तुपच बनवते. मेंढराच्या.
मग ते तूप तर असल्याच टायमाला लागतं काय?
अगदी एकच नंबर झालं ते कानावलं. कसं काय बिराजी कानावलं?
चांगलं.